प्रेम करणारे समस्त उपस्थित बंधू भगिनी, मध्यंतरी मी सकाळच्या एकांकिका स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी गेलो होतो. पुणे बऱ्याच सहा एकांकिका आल्या होत्या आणि त्या सहाही एकांकिकांमुळे त्यांना असं वाटत होतं की आपण खूप मोठं काम काम मोठंच केलं त्यांनी, कारण आजच्या काळामध्ये तरुणांकडून हे सगळं करून घ्यावं कठीणच काम आहे. आणि आता पंधरा डिसेंबरला लोकसत्ता लोकांकिकेचा समारोप समारंभ नागपुरात आहे, त्यालाही मी जाणार आहे. त्याही वेळेला मी सांगेन की आता सकाळलाही मी सांगितलं की ज्या प्रकारे पश्चिम महाराष्ट्राची रंगभूमी आहे, पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर अगदी किर्लोस्करांपासून तर अर्वाचीन आत्ताच्या पुरुषोत्तम बेर्डेंपर्यंत सगळे लोक नाटकं करतात. बालगंधर्वांनी सुद्धा नाटकं केली. पण मी त्यांनाही सांगितलं आणि तुम्हालाही सांगतो की जेव्हा जेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या नाटक कंपन्या ह्या डबघाईस यायच्या, त्या कर्जामुळे बुडीत व्हायच्या यायच्या, त्यावेळेला ते विदर्भाचा दौरा करायचे आणि विदर्भामधून जाताना त्यांचं सगळं कर्ज फिटलेलंच राहायचं, पण येणाऱ्या पाच सात वर्षासाठीची आर्थिक बेगमी ते इथून करून जायचे.
बरोबर. खरं आहे. बरोबर.
नाटकाचं इतकं प्रेम विदर्भामध्ये आहे आणि त्याचाच परिपाक म्हणून आज झाडीपट्टी रंगभूमीमध्ये सर म्हणाले तर सत्तर कोटी रुपयापर्यंतची उलाढाल होते. आपण जर बालगंधर्व नाट्यगृहामध्ये पुण्याला गेलो तर सगळे मिळून किती लोक बसत असतील? हजार लोक.
हजारही नाही, हजारही नाही, कमी आहे, सातशेच्या वर आहे.
नाही, आपल्या झाडीपट्टीमध्ये एक नाटक जर उभं राहिलं मंडईमध्ये तर किती लोक राहतात एका नाटकाला उपस्थित?
चार हजार तर राहतातच, कमीत कमी दोन हजार तरी.
कमीत कमी. आणि दिवाळीनंतरचा हा जो सगळा सीझन आहे, या सीझनमध्ये इतक्या लोकांपर्यंत आपलं नाटक पोहोचतं, म्हणजे इतका लोकाश्रय नाटक ह्या कलेला आपल्या विदर्भामध्ये आहे आणि त्यामध्येही पूर्व विदर्भामध्ये हा सगळ्यात जास्त आहे.
हो, हाऊसफुल आहे. बरोबर
पण तरीसुद्धा आपण जर रसिक मान्यतेचा विचार केला आणि आपण समीक्षकांच्या मान्यतेचा विचार केला तर झाडीपट्टी रंगभूमीची किंवा एखाद्या नाटकाची समीक्षा महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहून आली किंवा लोकसत्तेमध्ये लिहून आली किंवा सत्यकथा नावाचं जे साहित्यिक मासिक होतं त्याच्यामध्ये लिहून आली, असं कधीच दिसत नाही.
बरोबर
इतका लोकाश्रय असलेली कला, इतकी कलात्मक रीतीने सादर करण्यात आलेली कलासुद्धा पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी ह्या कलेकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं. बरं, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी दुर्लक्ष केलं, आपल्या तरी लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे ना. आपले लोक नाटक पाहतात पण त्याची समीक्षा लिहित नाही.
बरोबर.
म्हणजे मॅडम, हे तुमचं काम आहे, तुम्ही थोडक्यात फिरा नाटकांमध्ये आणि प्रतिथयश दैनिकांमध्ये, साप्ताहिकांमध्ये, दिवाळी अंकांमध्ये झाडीबोली नाट्यकला ही रसिकमान्य कशी होईल याचा जर आपण सगळ्यांनी विचार केला तर मला वाटतं खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला दिशादर्शन करणारी नाट्यकला ही ह्या पूर्व विदर्भामध्येच आहे.
खरं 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 आहे.
आपलं गंडार असेल, आपली झाडीबोलीचे नाटकं असतील, आणखीनही इतर कला असतील, या सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्रात आपण पोहोचवलं पाहिजे. आपल्याकडच्या नाटक कंपन्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील दौरे केले पाहिजे. हे जेव्हा होईल, आपल्याकडच्या नाटक कंपन्यांच्या नाटकांचे हिंदीमध्ये, छत्तीसगडमध्ये भाषांतर होईल, तेलुगूमध्ये भाषांतर होईल, आपण इतर राज्यांमध्ये आपल्या नाटक कंपन्यांनी दौरे केले पाहिजे. आणि जसं पश्चिम महाराष्ट्रातल्या नाटक कंपन्या ह्या परदेशात दौरे करतात, वाहतो दुर्वाची गुढी अमेरिकेमध्ये अकरा वेळेला गेलं, इंग्लंडमध्ये अकरा वेळा, सात वेळा गेलं, ऑस्ट्रेलियामध्ये एकोणीस वेळा गेलं, तसं झाडीबोलीचं एखादं नाटक हे परदेशी वारी करू शकेल का, असा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
हो.
आणि असा जर विचार आपण ह्या निमित्ताने केला तर खऱ्या अर्थानं ह्या पुस्तकाचं आजचं जे प्रकाशन आहे ते प्रस्थान मिळालं.
हो. छान.